तिन्ही मुली झाल्यानं पतीनं पत्नीला शिवीगाळ करत मारहाण केली. रागाच्या भरात पतीने चक्क पत्नीच्या अंगावर पेट्रोल टाकून तिला पेटवून दिल्याची धक्कादायक घटना परभणीतल्या गंगाखेड नाका परिसरात घडलेली आहे. आगीत गंभीर जखमी झालेल्या महिलेचा मृत्यू झालाय. पत्नीला जाळून तिचा खून केल्याप्रकरणी पतीवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. मृतक महिलेची बहीण भाग्यश्री काळे हिने पोलिसात तक्रार दिलेली आहे. मैना काळे असं मयत महिलेचं नाव आहे. मैना काळे हिला तिन्ही मुली झाल्यामुळे तिचा नवरा कुंडलिक उत्तम काळे हा शिवीगाळ करून तिला रोज मारहाण करत होता. बऱ्याच वेळा फिर्यादीने त्यांचे भांडण सोडवले होते. सव्वीस डिसेंबरला रात्री कुंडलिक काळे याने मैना काळे हिच्या अंगावर पेट्रोल टाकून तिला पेटवून दिलं. गंभीर जखमी महिलेला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र तिचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या प्रकरणी कुंडलिक काळे याच्यावर कोतवाली पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महिलेचा मृत्यू झाल्याचं समजताच पोलीस निरीक्षक संजय ननवरे, पोलीस उपनिरीक्षक धोत्रे, पोलीस अंमलदार जंगम यांच्यासह पथक घटनास्थळी पोहोचलं आणि आरोपीला ताब्यात घेतलंय.